माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सूचना मंत्री. आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण विषय घेऊन येत आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचं नाव आहे गोष्ट ढेबूची. याची लेखिका आहे शिप्रा शहाणे. याचे प्रकाशन आहे अमोल प्रकाशन. याची किंमत आहे 30 आणि याची पृष्ठसंख्या आहे 16. या पुस्तकाचं मुखपृष्ठ फारच छान आहे. यावर काही मांजराची पिल्लं सुद्धा दिली आहे. ती पिल्लं फारच छान आहे, मला ते खूप आवडली. आणि याचं मलपृष्ठ थोडा भयानक आहे. यावर राक्षस राक्षस दिला आहे आणि हा पण फार छान आहे. या पुस्तकामध्ये तीन कथा आहेत आणि त्या इतक्या छान आहेत की ते माझ्या हृदयाला भिडल्या. पहिलीच पहिलीच कथा आहे गोष्ट ढेबूची. यामध्ये त्या मुलाला कशी वाचण्याची आवड असते हे या पुस्तकामध्ये, ह्या या कथामध्ये दिलं आहे आणि ही कथा पण फारच छान आहे. आपण पण पुस्तके वाचली पाहिजेत आणि आपण जर कोणाकडून जर पुस्तक घेतलं असेल, काही वस्तू घेतली असेल, तर ती वस्तू आपण त्याला व्यवस्थित परत केली पाहिजे. त्यामुळे आपला समाजामध्ये महत्त्व राहतो. यामध्ये दुसरी कथा पण तेवढीच छान आहे. त्या कथेचं नाव आहे देवतारी त्याला कोण मारी. यामध्ये काही मांजरींनी पिले दिले होते आणि ते संकटात पडत असतात आणि त्या माणसाचं गैरसमज, म्हणजे त्या माणसांना वाटतं की आता ह्याला देव पावला आहे तर याला कोण, म्हणजे तो मरू शकत नाही. म्हणून त्या त्या मांजरीचं भक्त, म्हणजे ती मांजरी फार छान होती आणि त्याच्या मनामध्ये चांगले विचार होते म्हणून त्याचे पिल्लं वाचले. आणि यामधली तिसरी कथा पण फारच छान आहे, गरिबी दूर झाली. यामध्ये एक जो पंडितचा मित्र होता तो माणूस किती प्रामाणिक होता हे या कथेमध्ये दिलं आहे आणि ही कथा पण तेवढीच छान आहे. यामध्ये तो राजाकडे जातो आणि त्यामध्ये काही मुद्रा असतात. तो त्याला नारळ, त्या पंडितला नारळ देतो, पण तो त्याच्या मित्राला देऊन टाकतो आणि तो मित्र जेव्हा तो नारळ फोडतो त्यामध्ये मोती निघतात आणि तो परत येऊन त्याच्या मित्राला देतो. त्यामुळे या कथेचं नाव पडलं आहे की गरिबी दूर झाली. आपण प्रत्येक गोष्ट जर केली असेल, करत असू, तर ती आपण प्रत्यक्ष चांगली करायला पाहिजे. हे या पुस्तकामधून मला संदेश भेटलं आणि मित्रांना संदेश देईल की या पुस्तकामधले चित्रसुद्धा फार छान आहे आणि मला यामधले चित्रसुद्धा आवडले, म्हणून हा पुस्तक आपण वाचला पाहिजे. यामधल्या ज्या तीन कथा आहेत त्या आपल्या पोट भरण्यासारख्या आहेत, म्हणून आपण हे पुस्तक वाचले पाहिजे. धन्यवाद.